नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय पुन्हा मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मातोश्री निवासस्थानी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत धनगर समाजातील आघाडीचे कार्यकर्ते व मुलुंड येथील समाजसेवक अनिश शेंडगे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी शेंडगे यांना शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. याप्रसंगी शिवसेना नेते, युवा नेता, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी यावेळी सर्वांना मार्गदर्शन केले आहे. ते म्हणाले की परिस्थिती चांगली असते तेव्हा सर्वच येतात, पण लढण्याची वेळ असते तेव्हा कुणी येत नाही. अनिश हे लढण्याच्या वेळेत शिवसेनेत आले आहेत आणि योग्य पक्षात आले आहेत, असे प्रसंग उद्धव ठाकरे म्हणाले. अनिश यांच्यासोबत शिवसेनेत आलेल्या कार्यकर्त्यांचे देखील उद्धव ठाकरे यांनी जय महाराष्ट्र म्हणत सर्वांचं स्वागत केलं आहे. त्यामुळे मुलुंडमध्ये पुन्हा एकदा आता उद्धव ठाकरेंची ताकद वाढणार असं बोललं जात आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच राजकीय घडामोडींसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.